लोकसभेसाठी राज्यात उद्या 13 जागांवर मतदान होत आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, धुळे, नाशिक, दिंडोरीमध्ये मतदान पार पडणार आहे आणि या सगळ्या दरम्यान अनेक मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागते आहे. उद्या मतदानासाठी प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. ठिकठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला गेलेला आहे आणि मुख्य म्हणजे ज्या मतपेट्या आहेत त्या मतदान केंद्रांवर रवाना झाल्यात असं देखील कळतंय. 13 जागांवर मतदान होत आहे आणि त्यासाठीची जी यंत्रणा आहे शासनाची ती सुद्धा आता सज्ज झालेली आहे. सध्या ही दृश्य आपण बघतोय, मतपेट्या सुद्धा मतदान केंद्रावर रवाना झालेल्या आहेत. मुंबईतल्या 6 जागांवर मतदान होतंय. याशिवाय ठाणे, कल्याण, पालघर, भिवंडी, धुळे या सगळ्या ठिकाणी मतदान होणार आहे. नाशिक, दिंडोरीत सुद्धा उद्या मतदान आहे आणि या सगळ्या जागांवर अनेक मोठ्या नेत्यांची पर्यायानं त्या त्या पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स घेऊया. धनंजय, कशा पद्धतीची तयारी आहे उद्याच्या मतदानासाठीची?
रिद्धी, उद्या पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय आणि यासाठी आता निवडणूक आयोगाची तयारी जी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर VVPAT machine असेल, EVM machine असेल, ही सगळी जी आहे ती पोहोचवण्यासाठी सुरुवात झाली. आज सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी यंत्रणा सज्ज झालेली पाहायला मिळते. मी सध्या उभा आहे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर दादरमधील डिसुलवा शाळा आहे. या शाळेमध्ये हे केंद्र जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण CU unit असेल, BU unit असेल किंवा VVPAT असेल हे आपण पाहू शकतो. 249 युनिट जे आहे ते निवडणूक आयोगाकडून या ठिकाणी या मतदारसंघासाठी तयार करण्यात आलेले आहे आणि सध्या त्याची तयारी जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच हे सगळे ज्या मशीन आहेत त्या मतदारसंघामध्ये त्या त्या बूथवर पोहोचवण्याची तयारी जी आहे ती सुरुवात झालेली. दुसरीकडे जर आपण या साईडला बघितलं तर सगळे जे निवडणूक कर्मचारी किंवा अधिकारी आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता थोड्याच वेळात ह्या सगळ्या मशीनी ज्या आहेत त्या प्रत्येक बूथवर जातील. उद्याची मतदानाची तयारी जी आहे ती या ठिकाणी केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. आपण जर पाहिलं तर इकडचे जे उपजिल्हाधिकारी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आज तयारी कशा प्रकारची सुरू आहे सध्या, किती मशीन जे आहेत त्या या ठिकाणाहून मतदारसंघात जाणार आहे, कशी तयारी होते सध्या?
जी
आपलं एकूण 249 मतदान केंद्र आहेत. 249 मतदान केंद्रांच्या मशीनचं डिस्पॅच या ठिकाणाहून होणार आहे. त्यासाठी जवळपास आपल्याकडे पोलीस कर्मचारी, शिपाई मिळून 1500च्या आसपास सगळे पोलिंग कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांची ठराविक ठरलेल्या गाडीतनं जाण्याची व्यवस्था केलेली आहे. गाड्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. जसे जसे पोलिंग पार्टी कंप्लीट होतील, त्यांची टीम पूर्ण कंप्लीट होईल, त्यांना एक विशेष साहित्याची पिशवी सोबत CUB VVPAT, त्याचबरोबर एक कॉमन साहित्याची पिशवी दिली जाणार आहे आणि ती टीम त्या त्या केंद्रावरती रवाना केली जाणार आहे.
आज रात्रभर किंवा कशी काळजी घेणार? उद्यापासून मतदान सकाळी सुरुवात होतं, आज कशी काळजी घेतली?
आज प्रत्यक्ष पोलिंग स्टेशनवरती ज्यावेळेला पोलिंग पार्टी जाईल तिथं त्या ठिकाणी त्यांची सर्व राहण्याची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे उद्याची सर्व तयारी आज आमची ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. त्या ठिकाणी पोलिंग पार्टी गेल्यानंतर त्यांच्या राहण्या वगैरेची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण वातावरणामध्ये मतदान पार पडेल याच्यासाठीची कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं पण सर्व तयारी पूर्ण झालेली आहे.
धन्यवाद सर. हे आपल्याबरोबर सहाय्यक निवडणूक अधिकारी होते, त्यांनी आपल्याला ही सगळी माहिती दिलेली रिद्धी आपण पाहिली. उद्या मतदान होताना त्याची तयारी करण्यात आलेली आहे.
हं, हं.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याची खबरदारी घेतली. मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो मतदारसंघामध्ये तैनात करण्यात आला.
हं.
मात्र फक्त आपण आता सध्या या मतदारसंघात आहोत, पण मुंबईत या प्रत्येक मुंबईतील 6 जागा आहेत त्या ठिकाणी असाच मोठा पोलीस फौजफाटा आहे.
हं.
अशी तयारी जी आहे ती निवडणुकीची सध्या सुरू आहे.
जी.
प्रत्येक बूथवर EVM machine पोचायला आता सुरुवात झालेली आहे आज सकाळपासून.
हं.
त्यामुळे निवडणुकीची तयारी जी आहे त्याला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत मोठा पोलीस फौजफाटा देखील उद्या सकाळी मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क
ज्यांचं पोलिंग पथक पूर्ण झालेलं आहे,
जी.
बजावावा अशी जी आव्हान आहे ते देखील करण्यात येते.
पोलीस कर्मचाऱ्यासहित शिपायासहित, त्यांनी कृपया.
त्याचबरोबर जे दिव्यांग व्यक्ती त्यांच्यासाठी विशेष सुविधा ज्या आहेत त्या देखील या मतदान केंद्रावर करण्यात आलेल्या आहे. व्हीलचेअर असतील, विशिष्ट अशी बस सेवा असेल, टॅक्सी सेवा असेल, ती देखील निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे.
हं.
त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपला हक्क बजावावा यासाठी सगळे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत.
हं.
त्याचबरोबर मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी देखील निवडणूक अधिकाऱ्यांकडून किंवा प्रशासनातर्फे एकंदरीत प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत.
हं.
आणि आपण जर पाहिलं तर सध्या मी दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात आहे आणि या ठिकाणी ही तयारी जी आहे ती सकाळी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जी.
आता थोड्याच वेळात पोलीस फौज फाटेच्या संपूर्ण यंत्रणेमध्ये सुरक्षेमध्ये हे EVM machine जे आहेत CU, BU आणि VVPATचे ते प्रत्येक बूथवर रवाना व्हायला सुरुवात होणार आहे.
हं.
रिद्धी,
अगदी धनंजय, मला तेच विचारायचं होतं की पोलीस फौजफाटा जो काही तैनात केलेला आहे तर मतदान पेट्या ह्या केंद्रावर रवाना होतील, मात्र इतर सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा कशा पद्धतीने खबरदारी पोलिसांकडून घेतली जाईल?
नक्कीच महत्त्वाचं म्हणजे आत्ता या EVM machine ज्या आहेत त्या प्रत्येक बूथवर नेताना ही सुरक्षा यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. मात्र उद्या जर आपण पाहिलं तर प्रत्येक बूथ असेल किंवा इतर ठिकाणी मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जाईल. मतदानाचा हक्क बजावताना त्या ठिकाणी मोबाईलला बंदी आहे. अनेक जण जे आहेत ते चित्रफीत बनवतात मतदान करतानाची, या सगळ्यावर करडी नजर ठेवण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी असतील आणि त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील पोलीस त्या ठिकाणी असतील.
हं, हं.
आपण जर याआधी देखील पाहिलं तर अनेक वेळेस काही छोट्या कारणांवरून त्या ठिकाणी मतदान केंद्रावर काही प्रकार घडताना आपल्याला पाहायला मिळेल. दोन गटांमध्ये किंवा मतदारांमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाचीसारखे प्रसंग होतात. त्यामुळे या सगळ्यावर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न असतो. त्यामुळे पोलीस जो आहे तो मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो मुंबईमध्ये साही मतदारसंघामध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
जी.
मतदान केंद्र असेल, बूथ असेल, इतर ठिकाणी जे आहे तो पोलिसांचा हा फौजफाटा असणार आहे. निवडणूक कार्यालय असेल, त्याचबरोबर जे मतदान केंद्र ज्या ठिकाणाहून आज या मतपेट्या ज्या आहेत त्या प्रत्येक बूथवर पोहोचवल्या जाणार आहेत, त्या ठिकाणी देखील मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे पोलीस जे आहेत ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तैनात करण्यात आले आणि जर आपण पाहिलं तर अतिरिक्त सुरक्षा यंत्रणा जी आहे ती देखील मागवण्यात आलेली आहे. केंद्रातील सुरक्षा यंत्रणा जी आहे ती देखील मुंबईत तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर दंगल नियंत्रण पथकाचे तीन दंगल नियंत्रण पथक जे आहेत ते मुंबईमध्ये विविध ठिकाणी तैनात करण्यात आले. जो भाग सुरक्षित सेन्सिटिव्ह भाग आहे त्या ठिकाणी हे दंगल नियंत्रण पथक जे आहे ते असणार आहेत.
जी. निश्चित.
आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर मुंबई पोलीस असतील, राज्य राखीव पोलीस असतील, त्याचबरोबर केंद्रीय पोलीस दल असेल, हे निवडणुकीच्या दृष्टीने सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चित.
रिद्धी.
धनंजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.